नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या रेसिपीमध्ये आपण बनवणार आहे फ्लॉवर आणि मटारची छान अशी चमचमीत भाजी. चला तर मग मस्त अशी भाजी बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलं ते आधी बघून घेऊ. फ्लॉवर मी स्वच्छ असा निवडून घेतला आहे. इथे मी घेतले आहे 3 असे छान लालसर टोमॅटो, एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, ओले मटार घेतले आहे, चवीपुरतं मीठ घेतले आहे, तिखट, हळद आणि जिरे घेतले आहे. सर्वात आधी आपण फ्लॉवर गरम पाण्यातनं काढून घेऊ. कढईमध्ये पाणी घेऊन त्यात मी फ्लॉवर टाकला आहे. त्यात घालायची हळद आणि मीठ. फ्लॉवर छान गरम पाण्यातनं काढून घ्यायचा आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून त्यामध्ये घालायचे आहे जिरे. जिरे छान फुलले की त्यात घालायचा आहे कांदा. कांदा छान असा हलकासा ब्राऊन रंग येऊपर्यंत परतून घ्यायचा. कांदा छान परतत आला की यात घालायचे छान असे टोमॅटो. टोमॅटो छान असे मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे. यावर आपण 2 मिनिट झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवल्यामुळे टोमॅटो आपला पटकन शिजेल. टोमॅटो छान असा परतवला गेला आहे आणि हे बघा छान असं तेल देखील सुटलं आहे. आता यात घालूया ओला मटार. मटार देखील यामध्ये एक साधारण 2 ते 5 मिनिट परतून घेऊ. मटार 2 मिनिट परतवून झाल्यावर यावर साधारण एक 5 मिनिट झाकण ठेवायचे आहे आणि या झाकणावर साधारण 1 ग्लास पाणी टाकायचे आहे. ताटावर पाणी ठेवल्यामुळे टोमॅटो आणि मटार छान असा पटकन वाफला गेला आहे. आता आपण यात घालणार आहोत 1 चमचा हळद पावडर, 2 चमचे लाल तिखट. छान असे परतवून घ्यायचे आहे. किती छान असा कलर आला आहे. आता आपण यात घालणार आहोत वाफलेला फ्लॉवर. फ्लॉवर देखील यामध्ये एक 2 मिनिट छान असा परतवून घ्यायचा आहे. फ्लॉवर छान 2 मिनिट परतवून झाल्यावर आपण झाकणावर जे पाणी ठेवलं होतं तेच गरम पाणी आपण भाजीमध्ये घालणार आहोत. भाजीमध्ये पाणी थोडं लागत लागत घालायचं, जेणेकरून भाजी खूप घट्टही होणार नाही आणि पातळही होणार नाही. एक साधारण मीडियम अशी भाजी आपण बनवणार आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि मस्त अशी बारीक गॅसवर साधारण एक 10 मिनिट मंद आचेवर उकळवून घ्यायची आहे. भाजीला छान अशी उकळी आली आहे.
आता यात घालायची कोथिंबीर. आपली भाजी बनवून झाली आहे. फ्लॉवर मटारची मस्त अशी छान चमचमीत भाजी बनवून झाली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. घेतले ते आधी बघूया. इथे मी फ्लॉवर स्वच्छ असा निवडून घेतला आहे. 4 टोमॅटो छान असे बारीक कट करून घेतले आहे. कांदा घेतला आहे, मटार घेतला आहे. इथे आपण चवीनुसार तिखट, मीठ, हळद हे घेतलेलं आहे. चला तर मग सर्वात आधी फ्लॉवर आपण गरम पाण्यातून काढून घेऊ.